नमस्कार मित्रांनो, तर टेलिव्हिजनमध्ये शोककळा पसरली आहे. तर पस्तीस वर्षीय अभिनेते याने स्वतःला संपवलं आहे. तर तो अभिनेता कोण होता आणि असं काय झालं की त्या त्याला असा पाऊल उचलावा लागला, हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला यू पी येथील अलीगड येथील रहिवासी असलेला अभिनेता ज्याने आपल्या वयाच्या पस्तीसाव्या वर्षी शेवटचा श्वास घेतला, त्याचं नाव आहे नितीन चौहान.
विसरू नका.
तर नितीन चौहान याने क्राईम पेट्रोल, जिंदगी डॉट कॉम अशा टेलिव्हिजन शोमध्ये काम केले आहे, पण त्यांना क्राईम पेट्रोल या टी व्ही टेलिव्हिजन शोमध्ये प्रसिद्धी भेटली होती. तसेच नितीन चौहानने एम टी व्हीचा स्प्लिट्सविला पास हा सीझनसुद्धा जिंकला होता. दादागिरी टू हा सीझनसुद्धा जिंकला होता. नितीन चौहान हे हे सध्या दोन हजार बावीसमध्ये या शोमध्ये दिसला हो होता.
मैं तेरा यार हूँ.
तर शेवटचा हा त्याचा शो होता, त्याच्यानंतर त्याने कोणता शो वगैरे केलेला नाही. तर नेमकं यांचं आपली प्राणज्योत संपवण्याचं कारण काय होतं हे अद्याप कळालेलं नाही आहे. तर एकटा जीव सदाशिव या आपल्या चॅनलच्या वतीने नितीन चौहान यांना भावपूर्ण श्रद्धांजली.